सभापती महोदय, 260वर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सत्ताधारी पक्ष व विरोधी पक्ष दोघांचे 260चे प्रस्ताव आले. सत्ताधारी पक्षाने आम्ही काय काय केलं, राज्यात काय नवीन केलं, कोणासाठी केलं हे सगळं सांगितलं. राज्यात 7,000 किलोमीटर कॉन्क्रीट रस्ते केले, विमानतळ झाले, पुन्हा हायवे सगळ्या बाजूला झाले, विमानतळ झाले, विमानपट्ट्या वाढवल्या आणि नवीन नवीन महामंडळ केली, हे सगळं केलं. पण कोणासाठी केलं? हे केलं ज्या हायवेवर तुम्ही केले, लोकांच्या शेती घेतली, पण त्या शेती घेतली दिलेल्या शेतकऱ्यांना काय काय आहे, तिची बायसायकल जायची नाही, ती मोटरसायकल जायची नाही, त्याचा ट्रॅक्टर जायचं नाही, ती बैलगाडी जायची. मग ते कुणा केलं म्हणजे कुणासाठी केलं? जे आहे, जे उच्च आहे त्यांच्यासाठी केलं असं म्हटलं पाहिजे. आणि ज्यांचं आहे रखडलेलं आहे, विकास झालेला नाही, त्यांच्यासाठी काहीच केलं नाही तुम्ही. म्हणजे आज उंची वाढवली, आमच्या सगळ्या भागात हायवे झाले, त्यांची उंची वाढली, उंची वाढली काही खाली केले, पण उंची वाढली तर आमच्या शेतातून जोडणारे रस्ते तुम्ही केले नाहीत, पाणंद रस्ते केले नाही, ते तसेच आहेत. म्हणजे ज्यांच्या शेतातून तुम्ही हायवे काढले त्यांच्या अडचणीच वाढवल्या असं म्हणावं लागेल. त्यामुळे त्या झालं पाहिजे, त्यांच्या शेतातनं येणारे रस्ते त्या जोडले पाहिजे, त्या उंची झाले पाहिजे. पण ही होऊ शकलं नाही आणि झाल्याशिवाय त्याचं जे थकलेलं आहे, थकले ते थांबत नाही. शेतकऱ्याला काही केलं असं म्हणता येणार नाही. आणि शेती बघतोय आपण, शेती हा सामान्याचा आणि पिढ्यानपिढ्याचा उद्योग आहे. 60% जनता आजही शेतीवर अवलंबून आहे. पण शेतीला काय दिलं आपण? त्याला हमीभाव कधीच देऊ शकलो नाही. आज बघतोय आपण हमीभाव नाही, पिढ्यानपिढ्या शेती शेती आणि ती शेतीला हमीभाव नाही. आणि जे आयात निर्यात धोरण आपण आणलंय त्याच्यासाठी सुद्धा तिची अडवणूक. मागच्या आठवड्यात कांद्याच्या दर वाढायला लागले, शासनानं लगेच त्याची बंदी केली, निर्यात बंदी केली. म्हणजे त्याच्याकडे आहे तो माल जास्त पिकला, भाव याचा दिसला तर त्याची लगेच बंदी. म्हणजे देशातच त्यांना खपायचं का? ज्या आयात निर्यात म्हणजे आणलं का WTO आपण का केलो की आपल्या देशातल्या मालाला जास्त भाव मिळावा, परदेशी जावं, जगाच्या बाजारपेठेत जावं. पण जगाच्या बाजारपेठेत तुम्ही तुमच्या कायद्याने जाऊन देताय का? त्याची अडवणूक झालेली आहे. म्हणजे त्याला जगाचा बाजारपेठ नाही, <clears throat> देशाचीही बाजारपेठ नाही, अशा अवस्थेत त्याची वाईट अवस्था झालेली आहे. आज शेतीत कोण थांबत नाही, शेतकऱ्यांची मुलं थांबत नाहीत. का? त्याला जगात बघितले, ते शिक्षण काय काय मिळते ते बघितले, आणि आज त्यांनी शेतीच का बघावी? पिढ्यानपिढ्या त्याच्या होत असलेलं नुकसान बघतोय तो, आणि त्याला शेती थांबावं. आज ती नाही थांबली तर शेती कोणी बघायची? आज शेतीला माणसं मिळत नाहीत, कामाला माणसं मिळत, अशा अवस्थेत शेती बघणं अवघड झालेलं आहे. त्यामुळे शेती टिकेल अशा अवस्थेत तुम्ही काही केलं पाहिजे. शेती कर्जमाफी देतो म्हणून सांगितलं, मागच्या बजेटच्या आधी सांगितलं, सगळ्या लोकांनी वाट बघितली. आमच्या म्हणजे जिल्हा बँक, गाव पातळी सोसायट्या, विकास सोसायट्या किंवा संस्था ह्यांची सगळी थांबली दिली, त्यांनी दिली नाहीत का? आता माफी मिळत्या, पण माफी मिळालेली नाही, ते सगळं राहिलं. विकास सोसायट्या गाव पातळी त्याच्या अगदी जवळच आहे, हे पतसंस्थेचा तो त्यांना अडचण आणलेली आहे, शासनानं अडचण आहे, माफी देतो म्हणून सांगितले, दिली नाही, अडचण आणलेली आहे. अशा पद्धतीनं शेती हा आपल्याला महत्त्वाचा उद्योग आहे, पण शेती आपण चांगल्या पद्धतीनं त्यांना संधी देऊ शकत नाही, दिलेली नाही, हे झालं. पण या पिण्याच्या पाणी आपण देतोय, पेयजलला अनेक पद्धतीने आपण पिण्याचे पाणी लोकांना दिलं, गावोगाव दिलं. काही ठिकाणी आपण प्रादेशिक योजना आणल्या, 5, 10, 20 गावं मिळून प्रादेशिक योजना केल्या, पण त्या प्रादेशिक योजना चालवायला कोण आहे? चालवायला कोण आहे? प्रादेशिक ZP चालवू शकत नाही. आता कुंडल प्रादेशिक एक योजना आहे, 16 गावची आहे, त्या 2-3 गावं बाजूला पडली. 16 गावची योजना असून सुद्धा आज ती चालत नाही. 2 दिवस बंद पडत्या, 4-5 दिवस चालत्या, 5-6 दिवस बंद पडत्या, 8 दिवस चालते. अशा अवस्थेत पाणीपट्टी वसूल होत नाही का? पण लोक म्हणतायत आम्हाला पाणी सुद्धा दिलं नाही आणि पाणीपट्टी कुठे द्यायची? म्हणजे पाणीपट्टी वसूल नाही, त्या लोकांचं पेमेंट देता येत नाही. अशा अवस्थेत ते आपल्या लोकांना पाणी देऊ शकत नाही. म्हणजे चालवायची पंचायत आणि बंद पडलं ते लगेच कनेक्शन तोडलं जातं आहे. त्यामुळे ही चालवायची व्यवस्था काय ही सुद्धा शासनानं केली पाहिजे आणि पाणी पिणे कसं व्यवस्थित चाललेली बघितलं पाहिजे. आज आपण वाहतुकीच्या आज्ञा दिले म्हणतोय, ST दिले म्हणतोय, आपल्या बजेटमध्ये सांगितलं की हजारो ST आपण घेतोय, नवीन देतोय. पण कालच तुम्ही बातमी वाचली पेपरमध्ये की आमच्या मुलांची गाडी ढकल गाडी मुलांनी ST ढकलून चालू केली आणि पुढे दिली. म्हणजे दिलं केलं कोणासाठी केलं? आमच्या सामान्य माणसासाठी केलं का? सामान्य नाही म्हणावं लागेल. त्याला सुद्धा आज ढकल गाडी आहे, ढकलून न्यावं लागते. वाडी वस्तीच्या गाड्या बंद केल्या, त्या मुलांनी शिकायचं कसं, जायचं कसं? आणि शिक्षणाचं इतकं वाटोळ केले. शिक्षण, सामान्य शिक्षण आपण सक्तीचं मोफत केलं म्हणतोय, पण केलं पण कशासाठी, कोणासाठी केले? आणि आज त्या शाळेत माणसं आहेत का, शिक्षक आहेत का? शिक्षक नाही. तुम्ही आज CBSE pattern आणायचं म्हणताय, पण ते आणत असताना CBSE पॅटर्नच्या शाळा बघा, त्याच्यात सगळं हायफाय, बिल्डिंग हायफाय, साहित्य हायफाय, खेळणी हायफाय, ती पुस्तकं आहेत, जे सिलेबस चांगला आहे, आणि आपण त्या लेवलला जाऊ शकतो का? आपल्या पटक्या बोडक्या गळक्या शाळा त्या लेवल येऊ शकतील का? मुलांचे पालक तिथं मुलं पालक घालतील का? हे सगळं बघावं लागेल. CBSE pattern आणा, चांगला आहे, पण चांगल्या पद्धतीने देण्यासाठी शिक्षक पाहिजेत. आज आहे त्या शाळात आपण शिक्षक नाही, 2-2 तुकडे एक शिक्षक सांभाळतोय, 10 तुकडे 10 मुलांची आज संख्या आली तर ते एक शिक्षक द्यायचा आणि एक म्हणजे ह्याचा द्यायचा, रिटायर झालेले शिक्षक, रिटायर झालेले शिक्षक त्यांनी 55 वर्षाच्या पुढे कधी शिकवलंच नाही, ते शाळेचे दादा झाले होते आणि त्यांच्या ताब्यात आमची मुलं देत आहे, त्यांची शाळा ताब्यात आमच्या शाळा देत आहे, ती शिकवू शकतील का? हे बघावं लागेल आपल्याला. तेव्हा हे आम्हाला नको आहे. नवीन मुलं आहेत, D.Ed B.Ed झालेले, M.Ed झालेले, कोट्यवधी मुलं आहेत, लक्षावधी मुलं आहेत, त्यांना नेमा, त्यांच्या ताब्यात शाळा द्या, मुलं जमवून सांगा, मुलं कोर्ट हाता पाया पडून मी तुझी मुलगा तुझी मुलगी चांगली घडवतो म्हणून शाळेत आणा, त्यांना चांगलं शिकवा आणि म्हणजे पालकांचा जो गैरसमज आहे तो काढून टाका, पण मुलं चांगली शिकली निघायचं नाही. आणि या नको त्या पद्धतीने खाजगीकरण वाढायला लागले, खाजगी आम्हाला शाळा शिक्षक देत नाही, हायस्कूलमध्ये ते पोर्टरच्या आडाला आपण दौडतोय. पोर्टर आम्हाला वाटलं पोर्टरचे शिक्षक देत आहेत, चांगलं होईल, आम्हाला चांगलं शिक्षण मिळतील, पण मागच्या वर्षी आमच्या संस्थेला 3 पोर्टर जागा दिल्या, पण एक सुद्धा आले नाही. आता 14 दिले, आता ॲडव्हर्टाईज दिले, म्हणजे तुम्ही पुन्हा एक वर्षाला ॲडव्हर्टाईज काढताय आणि मुलं आम्हाला मिळत आहेत. ते शिक्षक चांगली शाळा बघतायत, जात आहेत, आमच्याकडे येतही नाहीत. म्हणजे शिक्षक नाही, प्राध्यापक नाही, म्हणजे विनाअनुदान तर टप्पा अनुदान नाही. टप्पा अनुदान इतकी वाईट. आता 8 दिवस झालं माणसं शिक्षक बसले, टप्पा शासन मान्य केले, GR काढलेलं आहे आणि त्यांच्या हक्काचं त्यांना देतो म्हणून सांगितलं, देत नाही तुम्ही, आणि 8 दिवस बसतो आपण. टप्पा अनुदान झालं पाहिजे, पण त्यांना त्यांची संधी, त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे, अशा पद्धतीनं ते झालं पाहिजे. आज क्रीडा आणि कला हे शिक्षण आमच्यात काढून घेतले. कला आपण आपल्या प्रत्येकात लहान मुलं आहे, ते 2-3 वर्ष झालं की पुढं त्याला बदक दाखवा, बदकाचा फोटो दाखवा, ती बदक काढते, रेघाटते आणि त्याचं एकाग्रता वाढते, पण ते सुद्धा आपण काढून टाकलं. आणि आमचे म्हणजे ते क्रीडा शिक्षक आज बघतोय, क्रीडा शिक्षक आमचे अनुदान जे काढून टाकलेले आहे, जिल्हा क्रीडा शिक्षक नाहीत, तिथं क्रीडा अधिकारी नाही आणि आहे ती क्रीडा होऊ शकत नाही. आमच्या गावागावची क्रीडा न होती ती काढून घेतली, जागा मोकळ्या काढून घेतले आणि त्या लोकांना दिले. म्हणजे आमच्या हक्काचं होतं ते सगळं काढून घेतले. मुलांना खेळायचं कुठं? बालेवाडीला तुम्ही अत्यानुक करण्यासाठी निधी दिला, पण आमच्या शाळांनी आहे ते म्हणजे क्रीडांगण चालू शकत नाही, तिथं काय नाही, क्रीडा शिक्षक नाही, क्रीडा शिकवायला कोण नाही, ही कोण बघायचं, कुणी बघत नाही. आणि अशा पद्धतीने चालायचं नाही, आमची मुलं शिकू शकत नाही आणि जायचं कुठं? कौशल्य शिक्षण आज लोढा साहेब येत आहेत. मागच्या नागपूर अधिवेशनात ताईंनी सांगितलं मला की या लाडांचं कौशल्याचा विकास काय पाहिजे, कौशल्याचं तुम्ही शाळा काढायचं, कॉलेज काढ, कशाबद्दल काढायचं त्यांना बोलवून सांगा असं सांगितलं. मला असं काय त्यांनी बोलवलं नाही. म्हणजे अशा पद्धतीनं कौशल्य आज महत्त्वाचं आहेत. मी कित्येक MIDC जाऊन आलो, कित्येक उद्योगधंद्याला जाऊन आलो, ते काय म्हणताय उद्योगपती, आम्हाला काम आहे, काम वाढतंय, काम आम्हाला एक्सपान्शन गॅस आहे, पण कौशल्य माणसंच नाहीत, कुशल माणसं नाहीत, निमकौशल्य माणसं नाहीत. म्हणजे आपण कौशल्य जे काढायचं म्हणतो काढू शकलो नाही. आपल्या देशात फक्त 3.5% कौशल्य, चीनमध्ये 38% आहे, जपानमध्ये 90% आहे. आपण कौशल्याचे शिक्षण दिलं नाही, कौशल्य माणसं वाढू शकत नाही. अशा पद्धतीनं आपले उद्योगधंदे वाढतील का? नाही वाढू शकत. अशा पद्धतीनं आपलं हालत चाललं आहे आणि सामान्य चाललं आहे. आज आपण बघतोय शेतीचा विकास नाही, टप्पावाढीचं अनुदान दिलं नाही आणि आमचं हक्काचं शिक्षण होतं त्या म्हणजे हा विनाअनुदान आपण कायम ठेवलेलं आहे. गेले 10-10, 20-20 वर्ष आम्ही विनाअनुदान शिकवतोय, कधी काढायचं विनाअनुदान?
अंकुश लढा.
आणि त्याचं जे पेमेंट आहे ताशी बेस ती सुद्धा आपण काढू शकलो नाही, ती सुद्धा आपण पेमेंट देऊ शकलो नाही. म्हणजे शिकवायचं कसं? म्हणजे प्राथमिक शाळेची अवस्था ती, कॉलेजची ती, माध्यमिक शाळेची ती आणि मेडिकलचं तर 40% स्टाफ मोकळा आहे.
ज्या मुलाला पुढं पेशंटचं जीवन त्याच्या बॉडी हातात द्यायची, अशा पद्धतीनं तो काय शिकवायचा? त्याला शिक्षण नाही, ट्रेनिंग नाही, प्रॅक्टिकल नाही, अशा पद्धतीने शिकू शकत नाही. अशा पद्धतीनं हे झालं, विकास झाला झाला नाही असं म्हणता नाही ना. मेट्रो झाली, विमानतळ झालं, सगळं झालं. पण कुणासाठी झालं आणि सामान्यासाठी काय झालं? आज 60-65% जनता खेड्यात अवलंबून, त्याच्यासाठी काय केलं ही बघायची वेळ आली नाही. शासनाला माझी विनंती आहे की हे सगळं आहे की केलंय मध्यम वर्ग, उच्च वर्ग आणि नोकरशाही ह्याचंच केलंय, पण ज्याच्या आवश्यकता आहे त्याच्याशी काही केलं नाही त्याच्यासाठी.